नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता चौथीतील ही छान अशी कथा, छान असा धडा, असा पडतो पाऊस. सदू खेळायला निघाला. इतक्यात जोराचा वारा आला. आभाळ भरून आले. सूर्य दिसेनासा झाला. विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडाट झाला. जोरदार पाऊस पडू लागला. सदू ओला चिंब झाला. तो एका घराच्या आडोशाला उभा राहिला. अरे बापरे, केवढा हा पाऊस! सदू म्हणाला. हे पावसाने ऐकले. त्याला वाटले सदूशी बोलावे. इतक्यात सदू अशी हाक आली. कोणी हाक मारली म्हणून सदू इकडे तिकडे पाहू लागला. पाऊस, अरे इकडे बघ, मी पाऊस बोलतोय. सदू, कोण? पाऊस? तू बोलतोस? अरे पण तू असा अचानक कुठून आलास? कसा आलास? पाऊस म्हणतो, अरे मी आभाळातून आलो. सदू म्हणतो, पण तू वर आभाळात गेलास कसा? पाऊस सांगतो, मी आधी होतो पाणी, नदीत समुद्रात खेळत होतो. उन्हात आला उन्हाळा आला आणि कडक ऊन उन्हाळा आला आणि कडक ऊन पडले. मला चटके बसू लागले. माझे अंग गरम झाले. मी हलका झालो. वाफ होऊन आपोआप वर जाऊ लागलो. सदू म्हणतो, लपून छपून गेलास वाटते. पाऊस म्हणतो, नाही रे, वाफेच्या रूपात वर जाताना मी तुम्हाला दिसत नाही. आभाळात जाता जाता आमचे ढगात रूपांतर होते. आम्ही ढग झालो की तुम्हाला दिसतो. तेथे वारा आम्हाला आणखीन उंच उंच आभाळात ढकलतो. सदू म्हणतो, बरं मग पुढं काय होतं रे? पाऊस, तेथे आम्हाला थंड हवा लागते. आमचे अंग जड होते. आभाळात राहवत नाही. आम्ही झरझर खाली येतो. त्याला तुम्ही पाऊस म्हणता. सदू म्हणतो, गंमतच आहे तुझी. ढगातून खाली येताना पाऊस असतोस, जमिनीवर वाहताना पाणी असतोस, आभाळात जाताना वाफ होतोस, आभाळात गेल्यावर तू ढग होतोस. पाऊस म्हणतो, वेगवेगळ्या रूपात वावरताना मला फार मज्जा वाटते. मी सगळ्यांना पाणी देतो. माझ्यामुळे नद्या नाले भरून वाहतात. पिके येतात म्हणून लोकांना मी हवा हवासा वाटतो. सर्वजण माझी आतुरतेने वाट पाहतात. पावसाची झिमझिम कमी होऊ लागली. सदू, मी पण वाट पाहीन. उद्या पुन्हा ये बरं का. असा पडतो पाऊस. कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.